200 250ला भेटेल.
देवरुख मच्छी मार्केटला आलो, तेव्हा जवळा इथे. आणि कोलंबी नाही चुकी, कायला म्हणतो आपण वाकटे, काय म्हणतो त्याला? गर्दी गर्दी गर्दी. बगीच बगी आहे, खाऱ्या खाऱ्या बगी आहेत सगळ्या. लेपा आहे, ती मोठी बगी आहे, ही नवीन बगी आहे.
गाय 200 घ्या.
पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडे. यात मच्छी मार्केट भरतो म्हणून आम्ही इथे फिरायला आलोय, देवरुखमध्ये आलोय. बघू शकता इकडे कोलंबी खारी आहे. मा केवढा मोठा मासा आहे पा, खारा करून ठेवलाय.
माहिती
उशी इकडे दुसरी
हा,
मस्त आहे सुरू.
अच्छा, बोला ना काय?
300 रुपये, 250 द्या.
नाही नाही
त्याला 250 द्या.
घ्या घ्या. नाही नाही, सुरमईच आहे ना, चिमणी नाही ना.
भाऊ सुरमई फसवून नाही देणार, फसवून द्या मग, फसवून
ते कापा ना तुला, कापून द्या.
एक 250 रुपयाचे आहे.
भाऊ कापून द्या ना.
एक सुरमई 250 रुपये सुकी भाजली, म्हणजे हे केलेले मिठात खारवलेले.
तुकडे कर. नको पैसे हो. तीच तर आणलं, तिथून तर आणली.
ओली मासे पण इथं ठेवले ते बघा.
हे पाहिजे का अजून आहे तिकडे सुरमई?
ही कोलंबी आहे, इथे गाडी कोलंबी आहे, बघू शकता.
ताजी आहे ना?
मासा कापला. हे काय, हे काय पापलेट
हा पापलेट.
पापलेट नाही, हे हलवा आहे.
हलवा आहे ना, हा हलवा आहे.
काय तुम्हाला मच्छी माहित नाही,
आणि कोकणातले आहेत ना.
कोकणातलं पण. आता मध्ये तुकडे करा.
आता आम्ही जे सुकी सुरमई घेतली त्याचा तुकडा करतोय.
घेतो का? 204 आहेत.
काय
ए सुरमई घेतो.
हा कितीला आहे? अरे ते बोलतात आता तू बोलतोय, तुला घ्यायचं असेल तर.
घ्यायचं असतं तर बोलायचं.
आता विचारून गेलो 200 बोलला.
200 बोलला.
मग जाऊ दे.
300 रुपये
काढू.
हा? ते 400 रुपये किलो.
400 बघ कसली आहे.
कसली आहे बघितलं ना ती कसली आहे.
कितीची?
काय करूया.
आलो हा. मच्छान पॅकिंग झालेली इथे.
तिघाचा फोटो काढायचा
काय व्हिडिओ किती तिथे व्हिडिओ
फोटो काढतो रे, काय करतो काय एवढे फोटो घेऊन?
बघ ना, पॅटर्न किती मस्त आहे.
देवरुख मार्केटमध्ये मच्छी घेता घेता आम्हाला एक असं बंगलो टाईप घर दिसलंय बघा, किती छान बांधलंय, पाहू शकता डिझायनिंग खूप छान आहे. मग बाजूलाच इथे देवरुखचं मच्छी मार्केट आणि लागतो संडेला, जिथे तुम्ही आज व्हिडिओ बघितलेत पूर्ण. तर आमची सगळ्यांची पॅकिंग झालेली आहे मच्छीची, थोड्यात आम्ही निघू. मित्रांनो, देवरुख, मार्लेश्वर, मारळ, गणपतीपुळे या रत्नागिरी पट्ट्यातला हा शेवटचा दिवस होता. शेवटच्या क्षणाला आम्ही देवरुख मार्केटला फिरलो, ज्यांना मच्छी सुकी घ्यायची होती त्याला मच्छी घेतली आणि आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहे. परतीचा प्रवास खूप मोठा आहे, कारण की एसटीने दोन एसटी बदलून आम्हाला जायचं. इथं आता देवरुखला बसलो, देवरुखहून पुन्हा रत्नागिरी, रत्नागिरीतून पुढे रेल्वेने. तर असा प्रवास आहे. धन्यवाद. आता जो शेवटचा ब्लॉग होता खूप छोटा काढला, कारण की फिरता आला नाही, ऊन पण जास्त होतं आणि आम्हाला थोडं जेवायचं पण बाकी होतं. तर मित्रांनो, सगळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.